निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. रवींद्र चव्हाणांची महाराष्ट्र राज्याच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड होणं हे आम्हा जिल्हावासियांसाठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. एखाद्या मोठ्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुपुत्राची वर्णी लागणं हे खूप अभिमानास्पद आहे. यामुळे मंगळवारी जिल्हाभरात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात येणार असून या आनंदोत्सवात जिल्हावासियांनी सहभागी व्हावं असं आवाहन भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केलं आहे.
वेगळ्या विषयासाठी या ठिकाणी तुम्हाला संबोधित करायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र असलेले सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचं भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड होण्याची जवळपास सगळी पूर्तता झालेली आहे. आज दुपारी ते भारतीय जनता पार्टीची एक निवडणुकीची प्रक्रिया असते, तर त्यामध्ये काल मतदार यादी प्रसिद्ध झाली. या सगळ्या निवडणुकीला राज्य परिषद सदस्य मतदान करतात आणि त्या राज्य परिषद सदस्यांची काल मतदार यादी प्रसिद्ध झाली. आज नियमाप्रमाणे सकाळी 1 वाजता 1 ते 4 वाजेपर्यंत फॉर्म भरायची वेळ आहे. पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी प्रदेशाध्यक्षपदासाठी यांचं नामांकित केलेलं आहे, नामांकन केलेलं आहे. त्यामुळे सन्माननीय देवेंद्रजी, सन्माननीय बावनकुळे साहेब, सन्माननीय राणेसाहेब, नारायण राणेसाहेब, सन्माननीय पालकमंत्री आणि सगळीच मंत्री आणि पदाधिकारी मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आता 1 वाजता त्यांचा फॉर्म भरला जाईल आणि उद्या त्यांची अधिकृत प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड घोषित होईल. हा एक मोठा सोहळा वरळीच्या एका मोठ्या हॉलमध्ये आहे. साधारणतः 5000 पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय चव्हाण साहेब यांचं प्रदेशाध्यक्षपदावर मुकरर होईल.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने आजपर्यंतच्या राजकारणातली सगळ्यात ही मोठी गोष्ट आहे. आपले सन्माननीय राणेसाहेब महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलं आहे, तो एक सिंधुदुर्गाला बहुमान मिळाला आहे. पण एखाद्या मोठ्या पक्षाच्या, छोट्या मोठ्या पक्षाचं राज्याचं म्हणजे प्रदेशाचं अध्यक्षपद असं माझ्या माहितीप्रमाणे अजून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कुठल्याच सुपुत्राला मिळालं नाही. आणि इथे तर ज्या पक्षाचे 15 कोटी देशात सदस्य आहेत, राज्यात 1.5 कोटी सदस्य आहेत, केंद्रामध्ये 11 वर्ष सलग सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, 123 आमदार आहेत. तर असा मोठा विस्तार असलेल्या पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एका सुपुत्राला मिळतंय, याचा केवळ भारतीय जनता पार्टीच नव्हे तर प्रत्येक सिंधुदुर्गवासियांना अभिमान आहे. आणि त्यामुळे उद्या त्यांची निवड घोषित झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये आनंदोत्सव साजरा करण्याचं नियोजन आज सुरू आहे. अनेक मंडळी या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी मुंबईला रवाना होत आहेत आज. आणि इथे असलेल्या सगळ्या मंडळींना आपण तालुका स्तरावर थेट प्रक्षेपण त्या सोहळ्याचं करता येईल अशा पद्धतीचं नियोजन आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्याच नागरिकांनी हा आनंद सोहळा किंवा हा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सहभागी व्हावं असं एक आवाहन करतो. आपल्या सगळ्यांना खरं तर रवींद्र चव्हाण हे नाव परिचित आहे. तसा राजकीय प्रवास त्यांचा 23 ते 25 वर्षाचा आहे. युवा मोर्चाचा जिल्ह्याचं उपाध्यक्ष अशा पद्धतीची जबाबदारी घेऊन त्याने आपल्या राजकारणाला सुरुवात केली. स्थायी समितीचे अध्यक्ष, 4 वेळा आमदार, एकदा राज्यमंत्री आणि मागच्या टर्ममध्ये 2.5 वर्षामध्ये ज्याचा सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि ओव्हरऑल महाराष्ट्राला एक चांगला फायदा झाला अशा सार्वजनिक बांधकाम खात्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. प्रदेशाचे महामंत्री म्हणजे सरचिटणीस म्हणून त्यांच्यावर जबाबदारी होती आणि त्या काळामध्ये कोकणातल्या 7 लोकसभा आणि 39 विधानसभा यांची त्यांच्याकडे जबाबदारी होती. त्यात त्यांनी अत्यंत कुशलतेने संघटना खूप पुढे नेली.
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सन्मान्य राणेसाहेबांच्या सोबतीने, नितेशजी असतील त्यांच्या सोबतीने आपण इथे कधी नसलेला भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून आणला. या लोकसभेच्या सहाही विधानसभा आपण महायुतीमध्ये चांगल्या ह्याने जिंकल्या आणि संपूर्ण कोकणामध्ये 39 पैकी 35 जागांवर आपल्याला यश मिळालं. आणि त्यामुळे जे 137 आपले जे आमदार झालेत, तर त्या सगळ्यामध्ये कोकणचा वाटा मोठा आहे. पर्यायाने चव्हाण साहेबांच्या संघटन कौशल्याचा त्यामध्ये एक मोठा वाटा आहे. आणि या सगळ्याची फलनिष्पत्ती अशी झाली की पार्टीने त्यांना सांगितलं की सरकार आलं, खरं तर सगळ्यांना अपेक्षा होती एखादं चांगलं मंत्रिपद घ्यावं मिळेल, पण पक्षाने सांगितलं की संघटन कुशल आणि संघटन शरण असं व्यक्तिमत्व असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या राज्य सांभाळायचं संघटनेने सांगितलं. म्हणजे संघटना सांगेल त्याप्रमाणे वागण्याचा त्यांचा स्वभाव आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की आगामी बऱ्याच निवडणुका आहेत, म्हणजे ज्या निवडणुका झाल्या गेल्या 2-2.5 वर्षामध्ये त्या नेत्यांच्या निवडणुका होत्या, त्यातून खासदार झाले, आमदार झाले. पण आता खऱ्या अर्थाने या सगळं होण्यासाठी, सरकार आणण्यासाठी जे कार्यकर्ते काम करतात त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, तर या सगळ्यामध्ये वरच्या शीर्षस्थ नेतृत्वाचा विश्वास त्यांच्यावर आहे की हे सगळं 100% कडे नेतील. आणि त्याचबरोबर निवडणूक लढणाऱ्या किंवा त्या निवडणुकीचा एक भाग असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये पण एक विश्वास आहे की एक नेता म्हणून खंबीरपणे आपल्या पाठीशी उभा राहणारं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांच्या निवडीला एक विशेष असं महत्त्व आहे. कोकणचा खऱ्या अर्थाने सन्मान आहे आणि मला वाटतं त्यांची जी काही पुढची कारकीर्द आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या एकंदर सगळ्या प्रयत्नांना एक मोठी गती मिळेल आणि भारतीय जनता पार्टी 100% या आपल्या ध्येयपूर्तीकडे वाटचाल करेल. आपणही सगळ्या पत्रकार मित्रांनी आजपर्यंत चव्हाण साहेब असतील किंवा भारतीय जनता पार्टी असेल तर या सगळ्याला शुभेच्छा दिल्या आहेत, आम्हाला बरं वाईट सगळं सांगितलेलं आहे. पुढच्या काळातही तुमच्या सगळ्यांचं सहकार्य अशाच पद्धतीचं सहकार्य म्हणण्यापेक्षा मार्गदर्शन सहकार्यासोबत हे सन्माननीय चव्हाण साहेबांच्या पाठीशी, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहावं अशा प्रकारची आशा व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.